श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे शनि अमावस्या. शनी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. शनी अमावस्येला शनीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. शनिदेवाला कर्माचा दाता मानले जाते, म्हणजेच हा ग्रह आपल्या कर्मांचे चांगले आणि वाईट फळ देतो. शनी हा सूर्य आणि छाया यांचा पुत्र आहे. शनी हा 9 ग्रहांमध्ये न्यायाधीश मानला जातो, म्हणूनच त्याला शिस्त, तप, संयम आणि न्यायाचा देवता म्हटले जाते. ज्यांच्या कुंडलीत शनिग्रहाशी संबंधित कोणताही दोष आहे किंवा ज्यांच्या राशीला साडेसाती किंवा ढय्याचा प्रभाव आहे त्यांच्यासाठी हा दिवस खूप शुभ आहे. शनिदोष शांत करण्यासाठी शनिदेवाचा अभिषेक शनी अमावस्येला आवर्जून करावा. तसेच अमावस्या तिथीचा स्वामी पितृदेवता मानला जातो, म्हणून या तिथीला पिंडदान, तर्पण, श्राद्ध केले जाते. यामुळे पितृदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने घरात आणि कुटुंबात सुख शांती राहते. या दिवशी गंगाजलाने स्नान करून पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान केले आणि श्राद्ध विधी केले तर पितरांना शांती मिळत असते. शनिदेवांनी तपश्चर्या केली होती आणि देवाकडून वरदान मिळवले होते की ते लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळं देतील. एकदा एका राजाने शनिदेवाचा अपमान केला. परिणामी शनिदेवांनी राजाची संपत्ती, राज्य, कुटुंब सर्व काही हिसकावून घेतलं. त्यानंतर राजाला त्याची चूक लक्षात आली. मग विद्वानांनी राजाला शनी अमावस्येला शनीची पूजा करण्याचा सल्ला दिला. तेव्हा राजाने शनी अमावस्येला शनिदेवाची पूजा केली, उपवास केला आणि क्षमा मागितली. तेव्हा शनिदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी सर्व काही त्याला परत दिले. शनीची स्थिती व्यक्तीच्या आयुष्यात अनेक चढ उतार आणते. जर कुंडलीत शनीची स्थिती चांगली नसेल तर व्यक्तीला कठोर परिश्रम करूनही यश मिळत नाही. त्याला लहान लहान कामामध्ये खूप मेहनत करावी लागते, मन अशांत राहते आणि निर्णय घेण्यास शंका येते. या समस्या टाळण्यासाठी दर शनिवारी आणि शनी अमावस्येला शनीची विशेष पूजा करावी. या दिवशी शनी मंदिरामध्ये तेल, निळी फुले, काळे तीळ आणि उडीद डाळ अर्पण केले जाते. शनी चालिसा आणि शनी स्तोत्राचे पठण केले जाते. काळे तीळ, काळे कापड, लोखंडी भांडी, छत्री, चप्पल, उडीद डाळ आणि तेल दान करावे. गरीब आणि गरजूंना अन्नदान करणे पुण्य आहे. या तिथीला आपल्याला काही उपाय व सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर करत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम शनिदेवाय नमः लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा, भगवान शनिदेवांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता या दिवशी आपल्याला शनिदेवाची पूजा करायचीच आहे, पण त्यासोबत मारुती रायाची देखील पूजा करायची आहे. कारण की भगवान शनिदेव म्हणतात, जो पण मारुतीची पूजा करेल तो मला अत्यंत प्रिय असेल.
तर आता या दिवशी आपण जवळपास असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपल्याला काही वस्तू या सोबत घ्यायच्या आहे. तर 11 रुईची पाने घ्यायची आहे. आता रुईची पानं ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता अगदी जर तुम्ही तिथे मंदिरामध्ये गेला तर अगदी शनी महाराजांचं मंदिर आणि मारुती रायाचं मंदिर हे जवळजवळच असतात आणि तिथे अगदी रुईची पानं विकण्यासाठी देखील असतात, तिथून देखील तुम्ही पानं घेऊ शकता. आता ही 11 रुईची पानं त्यांना मध्ये होल असेल, छिद्र असेल तर अशी पानं घ्यायची नाही, व्यवस्थित 11 रुईची पानं घ्यायची आहे. आता या रुईच्या पानाची माळ बनवणे शक्य असेल तर माळ देखील बनवू शकता किंवा अगदी तशीच फक्त पानं घेतली तरी पण चालेल. आता या पानांवरती आपल्याला जय श्रीराम हा शब्द लिहायचा आहे. आता जय श्रीराम हा शब्द अगदी तुम्ही कुंकू असेल तुमच्याकडे कुंकवाने लिहू शकता किंवा अगदी चंदन असेल तर चंदनाने जय श्रीराम हा शब्द त्या रुईच्या पानांवरती लिहिला तरी पण चालेल. प्रत्येक पानावरती आपण लिहायचं आहे. आता यानंतर आपल्याला उडदाचे दाणे घ्यायचे आहे. अगदी 11 उडदाचे दाणे घेतले तरी पण चालेल. तसेच 11 खडे मिठाचे दाणे घ्यायचे आहे आणि हे 11 रुईची पाने घ्यायची आहे आणि हे सर्व घेऊन आपण मंदिरामध्ये जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही तिथे प्रज्वलित करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तर काही एक हरकत नाही. आता तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल देखील टाकू शकता. तसेच या दिवशी आपण तिथे दिव्यामध्ये तेल टाकत असतो तर तेव्हा आपण आपला चेहरा देखील त्या दिव्यामध्ये बघायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही अडचणी, अडथळे, संकटे येत असतात ते दूर होत असतात व आपली सर्वांगीण प्रगती होत असते. त्यामुळे चेहरा आवर्जून त्या दिव्यामध्ये बघायचा आहे किंवा घरीच अगदी तुमच्याकडे काशाचं भांडं असेल तर त्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे, त्यामध्ये आपण आपला चेहरा बघायचा आहे आणि यानंतर हे तेल तुम्ही मारुती रायाच्या मंदिरामध्ये तसेच शनी मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. आता आपण तिथे दिवा प्रज्वलित केल्यानंतर ही 11 रुईची पाने आणि जे काही 11 खडे मिठाचे दाणे घेतलेले आहे तसेच 11 उडदाचे दाणे आहे तर ते मारुती रायाला आपण तिथे अर्पण करायचं आहे. आता तिथे अर्पण केल्यानंतर आपण तिथे बसायचं आहे आणि हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल मारुती रायाला सांगायचं आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये नजरबाधा झालेली आहे किंवा घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा नोकरी मिळत नाही, जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तिथे सांगायचं आहे. आता तिथे जवळ शनी महाराजांचं देखील मंदिर आहे. शनी महाराजांच्या मंदिरामध्ये देखील आपण जायचं आहे. तिथे देखील आपण तेल हे अर्पण करायचं आहे. आता तिथे तेल अर्पण करत असताना आपण ओम शनिदेवाय नमः, ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. तसेच 11 रुईची पानांची माळ तुम्ही आवर्जून शनिदेवांना अर्पण करायची आहे. तसेच 11 उडदाचे दाणे आणि 11 खडे मिठाचे दाणे देखील आपण तिथे भगवान श्री शनिदेवांना अर्पण करायचे आहे. तसेच तुमच्याकडे जर अपराजिताचं फूल असेल निळ्या रंगाचं तर ते देखील तुम्ही भगवान शनिदेवांना अर्पण करावं, कारण की ते फूल त्यांना अत्यंत प्रिय आहे. अगदी 5 फुले अर्पण केली तरी पण चालेल. तसेच आपण तिथे मंदिरामध्ये बसायचं आहे किंवा मंदिराच्या परिसरामध्ये तुम्ही बसला तरी पण चालेल. तिथे आपण ओम शनिदेवाय नमः, ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे.
तसेच तिथे आपण दिव्यामध्ये तेल देखील टाकावं. त्या दिव्यामध्ये देखील आपण आपला चेहरा बघायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य हे दूर होत असतं. आता शनिदेवाचं आपण दर्शन घेत असतो तेव्हा शनिदेवाच्या डोळ्यामध्ये बघू नये असे म्हणतात. अगदी आपण मान खाली घालूनच दर्शन घ्यायचं आहे. आता यानंतर आपण या दिवशी घरामध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घराला जी काही नजरबाधा झाली असते तर ती दूर होत असते. आता आपण जो काही उपाय करत आहोत तर त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. शेजारची व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. तसेच आपण जो उपाय करत आहोत तर तो उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती ही व्यवस्थित असावी, काळवंडलेली असेल किंवा फुटलेली असेल तर अशी पंती आपण चुकूनही घ्यायची नाही. व्यवस्थित मातीची पंती घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. आता प्लेटमध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती ही मातीची पंती ठेवायची आहे. आता या मातीच्या पंतीमध्ये आपण काळ्या रंगाचा धागा टाकायचा आहे. आता काळ्या रंगाचा धागा जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून तुम्हाला सहज मिळून जाईल, तर तिथून तुम्ही हा काळ्या रंगाचा धागा त्या दिव्यामध्ये टाकू शकता. तसेच काळ्या रंगाचा अगदी धागा मिळालाच नाही तर सफेद दोरा घ्यायचा आहे, त्याला तुम्ही काजळ लावायचा आहे आणि हा दोरा तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकला तरी पण चालेल. आता या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेलच अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे तर शुद्ध तेल टाका आणि त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाका. तसेच आता या दिव्यामध्ये आपल्याला आणखीन काही वस्तू टाकायच्या आहे. यामध्ये आपण एक खडे मिठाचा दाणा टाकायचा आहे आणि आपण 11 काळी उडीद देखील टाकायचे आहे. आता या सर्व वस्तू टाकून झाल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. आता हा दिवा आपण देवघरामध्ये अगोदर ठेवायचा आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. तर आपण शनी चालिसाचं आणि हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या सेवा आपल्याला या दिवशी करायच्याच आहे. आता सेवा करून झाल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल आपण भगवान शनिदेवांना तसेच हनुमंतरायांना सांगायचं आहे. घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा नजरबाधा झालेली आहे किंवा अगदी मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता यानंतर हा दिवा आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या साईडला आपण हा दिवा ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घराला जी काही नजरबाधा झालेली असते, नकारात्मकता घरामागे लागलेली असते तर ती दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे? आता दिवा जेवढ्या वेळ प्रज्वलित राहील तेवढ्या वेळ प्रज्वलित राहून द्यायचा आहे. त्यानंतर जेव्हा दिवा मावळेल, जेव्हा दिवा विझेल तेव्हा आपण त्या दिव्यामध्ये 2-3 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि त्या दिव्यामध्ये जे काही आहे तर ते जाळायचं आहे. आता या काही वस्तू त्या अर्ध्या राहतील तर त्या वस्तू तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्या तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.